नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन इकडे काम करत असतो. सायली म्हणत असते की मनातल्या मनात, हे ना किती छान काम करत आहे ना, मधुभाऊंचं केस पुन्हा हे जोमात उभारत आहेत, म्हणजे खूप काम करत आहेत, इतकं मेहनत करत आहे माझा नवरा, असं सायली म्हणत असते. मग जवळ हळूच अर्जुनजवळ जाते आणि म्हणते, कामात आहा ना, म्हणजे खूप प्रेशर आला असेल ना तुम्हाला, थकला असाल ना तुम्ही, दमला असाल ना, म्हणून ती हँड मसाज करत असते. हा अर्जुनला खूप भारी वाटतं, चांगलं वाटत असतं की सायली त्याचं डोकं दाबून देत असते. मग अर्जुन म्हणतो, जर माझी बायको मला कामात असं डोकं दाबून देणार असेल तर, हॅड हेड मसाज करणार असेल तर मला काम करायला आवडणार नाही आहे, काम थांबू दे आज माझं, असं अर्जुन आता रोमॅन्टिक मध रोमॅन्टिक मूडमध्ये आलेला असतो. सायलीला सुद्धा खूप भारी वाटत असतं की आता ती म्हणत असते की मला जायचं आहे, मला स्वयंपाक खोली आवरायची आहे आणि दूध दही विरजण लावायचं आहे. अर्जुन म्हणत असतो, ते राहू दे आता. सायली म्हणते, परत मला कडधान्य भिजवत घालायचे, तेही राहू दे. मग सायली परत म्हणते, मला दूध फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. अर्जुन म्हणतो, तेही राहू दे. आता अर्जुन तिला किस करायला आलेला असतो. मग सायली तिथून हळूच निसटून निघून जाते. मग अर्जुनचा हात भिंतीला आपटतं. मग सायली जोरात हसू लागते की काय हे म्हणते, मनातल्या मनात म्हणते. मग अर्जुन म्हणतो, नवऱ्याला असं फसवायचं असतं का? सायली त्यावर हसू लागते, असं का तुम्ही नवऱ्याला असं करता का, असं अर्जुन म्हणतो. मग सायली हसत असते तिथे छान. मग अर्जुन तिच्याकडंच बघत थांबतो. आता सायली इकडे नवीन सून आहे म्हणून स्वयंपाकाला लागलेली असते. आता विमलला इकडं टेन्शन आलेलं असतं की कोणीतरी पाहिलं तरी काय करायचं, आता मला रागवतील, असं विमलला टेन्शन आलेलं असतं. सायली म्हणते, मी ह्या घरची आता नवीन सून झाली आहे ना, गोडाधोडाचं स्वयंपाक तर मला करायलाच हवं, म्हणून ती तयारीला लागते. मग त्यावर विमलसुद्धा तिला साथ देते. विमल म्हणते, कोणीतरी आलं तर मी तुम्हाला असं शिट्टी मारून दाखवेन आणि तुम्ही इथून गायब व्हाल, असं ती म्हणते. मग आता अर्जुन मधुभाऊंना पटवून दिलेले असतात. मग ते जोशी वकिलाकडे आले असतात. मग जोशी वकिलाला बाहेर काढतात अर्जुन.